ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पार्वतीपते शिव हर हर
महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री गणेशाय नमः. तेणे श्रम केला समस्त, तुझ खेद न व्हावा यथार्थ. द्रौपदी गांधारी सवंदित, मग नमित कुंती ते.
मग या ठिकाणी कथा सुरुवात झालेली आहे. कालच्या अध्यायात आपण असं पाहिलं की राजा धर्म आणि पाच पांडवांनी गांधारीला नमस्कार केला, कुंतीला नमस्कार केला आणि त्या हस्तिनापूरमधून आलेले सर्व वडील मंडळी होते त्यांना सुद्धा नमस्कार केला. आणि नमस्कार करून हे असणारे पांडव तिथं काय करू लागले?
पृथ्वीवरी पडली पांचाळी, पुत्र दुखे आरंबळली. सुभद्रा शोक समुद्री बुडाली, आठवणी अभिमन्या.
आले सर्व. कुठं त्या रणांगणामध्ये सर्व सैन्य पडलं होतं त्या तिथं. आणि तिथं येऊन ह्यांनी पाहिलं सर्वजणांचे शव प्रेत रणांगणात पडलेले आहे. 100 कौरवांचे प्रेत होते, दुर्योधनाचं प्रेत होतं. आणि हे पाहून ह्या द्रौपदीनं आपले स्वतःचे 5 मुलं रणांगणाच्या ठिकाणी पडलेले पाहिले. सुभद्रानं अभिमन्यू तिथं पडलेला पाहिलं आणि सर्वांनी टाहो माचवला रडून की आमचे सर्वजण रणांगणाच्या ठिकाणी मरून पडलेले आहेत.
मग कुंती समाधान करीत, दोघी सुशारदई धरित, म्हणे अष्टदशाक्षोहिणी सेनाद्भुत, झाला निपात सर्वांचा.
कुंती वगैरे सर्व म्हणतात वेळ निघून गेलेली आहे. किती सैन्य गेलं, हे पांडवाचे मेलं आणि इकडलं मेलं आणि 18 अक्षौहिणी सैन्य सर्व मरून गेलं, सर्वांचा निपांत झालेला आहे आणि इथं दुःख करण्यात काही अर्थ नाही असे सांगू लागले. आणि हे कुंतीनं सुद्धा सर्व तिथून पाहिलं आणि काय म्हणू लागली?
विदुरे जे जे भविष्य केले ते ते सर्व तुला देखिले. असो कौरव स्त्रिया त्यावेळे रणभूमीसी धावल्या.
अगोदरच विदुर काकांनी सांगितलं होतं की दुर्योधना, ही असं नकोय, तू थोडासा विचार कर आणि चांगलं वागण्याचा प्रयत्न कर. जर समजा तू चांगलं नाही वागलास तर काय होईल? सर्व गोष्टीचा नाश होईल. असं हे सर्व विदुरांनी आधी सांगितलेल्या गोष्टी वेळ निघून गेल्याच्या नंतर लक्षात येऊ लागल्या आणि मग म्हणू लागले, तेव्हाच ऐकलं असतं तर बरं झालं असतं, जसं सांगितलं तसा प्रकार इथं घडलेला आहे.
पुत्र भ्राते आणि पती त्यांची प्रेते हृदय धरिती, दीर्घ स्वरे सकल रडती, ऐकता धरित्री कापतसे.
खूप मोठ्यानं अट्टाह फोडून रडू लागले. काही जणांचे लेकरं मेलेले होते, काही जणांचे नवरे मेलेले होते, काही जणांचे आप्तगण मेलेले होते. जितके तिथं आले तितकेला तितके रडू लागले. कोणीही समाधानी राहिलेलं नव्हतं. आणि असं एवढं दुःख पाहून त्या भूमातेला सुद्धा दुःख वाटू लागलं. एवढा दुःखाचा आक्रोश त्या ठिकाणी झालेला आहे.
दुर्योधनादि 100 बंधू जाण, द्रोण कर्णादि वीर संपूर्ण, वस्त्राभरणे करुण मंडी तरणी पडिले.
काय केलं? हे दुर्योधन होता, कर्ण होता, दुशासन होता, सर्वजण होते. रणांगणात काही एक मेलेलं नव्हतं. आणि मेलेले असताना अनेक प्रकारचे वस्त्र अलंकाराचे अंगावर होते, पण त्यांचा काही उपयोग नव्हता. आणि सुख आणि समाधानाचं तर कुठं गोष्टच नव्हती. दिव्य अलंकाराचा आनंद कुठं राहिलेलाच नव्हता. असे सुशोभित दिसणारे सर्वजण रणांगणाच्या ठिकाणी ही प्रेत अवस्थेत पडलेले पाहून दुःख वाटू लागलं.
मुकुट कुंडले आणि शिरे अपार भूषणे लेववेती लेवविली करे, भूते बक्षिती सत्वरे प्रेत मासे काढूनिया.
जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत आपल्या देहाला शोभा, अंगावर वस्त्र परिधान केले, अंगावर अलंकार घातले, त्याचा आनंद आपल्याला आहे.
इकडे.
पण एकदा का ह्या शरीरातून प्राण निघून गेल्याच्या नंतर सोन्याचा जरी मुकुट असला तरी डोक्यावरला काही कामाचा नाही, वस्त्र अलंकार हे सुद्धा काही कामाचे नाही. असे शोभायमान अलंकार दिसू लागले. पण रणांगणाच्या ठिकाणी कोणाचा हात मोडून पड, कोणाचा पाय मोड, कोणाचं मुंडकं तोड, कोणाचा मुकुट खाली पड, अशी हीन दीन अवस्था सर्वांची पाहून दुःख वाटू लागलेलं आहे. आणि या ठिकाणी आनंद तर नव्हताच.
मृगमंद चंदने शोभती, ज्यांचे शरीरे विराजती, एकाचे डोळे पक्षी फोडिती, चरण मोडिती एकाचे.
अगोदर कसं वातावरण कसं होतं आधी जिवंत असताना? सोन्याचा मुकुट काय, अंगावर वस्त्र अलंकार काय, अत्तर काय लावलेलं, चंदनाचा सुगंध, जीवनामध्ये आनंदी आनंद ह्या सर्वांच्या असताना अशी वेळ आली की रणांगणाच्या ठिकाणी कोले कुत्रे त्यांचं शरीर खाऊ लागलं, भूत येऊ लागले, त्यांचं काय करू लागले, हृदय तोडू लागले, त्यांचं मांस खाऊ लागले. अशी अकराळ विक्राळ परिस्थिती सर्वांची रणांगणामध्ये पाहायला भेटू लागलेली आहे.
त्यात भीष्म द्रोण कर्ण यांची कलेवरे दैदिप्यमान, त्यासी भूते प्रेते द्विजगण स्पर्श करू न शकती.
इतर लोकांना, इतर सैन्यांना पशु पक्षी त्रास देऊ लागले, वनचर प्राणी लचके घेऊन त्यांचा देह तोडू लागले. पण भीष्माचार्य, द्रोणाचार्य हे जे होते ह्याला मात्र कोण्याही पशुपक्षीनं स्पर्श केलेला नव्हता.
असो स्त्रियांचा कल्लोळ, रणभूमी सीमाजला तुंबळ, एकी ओळखोणी शिरकमळ गडास नेऊन मेळविती.
मग रणांगणाच्या ठिकाणी हस्तिनापूरमध्ये सर्व आल्याच्या नंतर सर्वांना वाटू लागलं, कोणी म्हणतं हे माझे दाजी होते, कोणी म्हणतं हा माझा नवरा होता, कोणी म्हणतं हे माझे इवाई होते. सर्वांचे अपतगण होते. त्यांचे मुटके घ्यायचे, हातामध्ये घ्यायचं, मोठ्यानं रडायचं. त्यांनी जीवनामध्ये काय केलं त्याची आठवण करून रडायचं. असा एकच हल कल्लोळ रडून रडून त्या रणभूमीवर या सर्व स्त्रियांचा होऊ लागलेला आहे.
एकांची प्रेते न सापडती, सरावरारणी हिंडती, बहुतांचे शरीरे फुगली देखती, ओळखून येती कदाही.
18 अक्षौहिणी सैन्य मेलेलं होतं, थोडं नाही.
काही जणांना असं वाटू लागलं की आपले जे आप्तगण आहेत रणांगणाच्या ठिकाणी मेलेले, त्यांचं शरीर ओळखू ना गेलं. जसे एकावर एक एकावर त्या कडब्याच्या पेंड्या पडलेल्या असतात तशाप्रमाणे शरीर हे पडलेले होते. इचकू इचकू पाहावं लागू लागलं, आपलं कोणी आहे का? तर कोणाचा हात तुटलेला, तर कोणाचं तोंड तुटलेलं, कोणाचं शरीर फुगलेलं, असं वातावरण होतं आणि सर्व दुर्गंध तिथं पसरलेला होता. असे या ठिकाणी हीन दीन अवस्था सर्व लोकांची, सर्व सैन्याची रणांगणामध्ये झालेली पहावेना अशी होऊ लागलेली आहे.